प्रवीण शामराव.
प्रवीण शामराव कुठून?
पाटील. बिलाली.
बिलाले. हां, बोला, काय म्हणता?
तुमच्याकडे आलो होतो आपण मागे.
हा.
आपण ते गट नंबर वगैरे आणि आधार कार्डाचा नंबर वगैरे दिला होता. इथून तुम्ही आम्हाला तहसीलदारकडे घेऊन गेले, त्यांनी दिलं होतं.
बरोबर.
ते माझ्या भावाचा पण आणि माझा पण हप्ता चालू झालेला आहे.
पीएम सन्मानचे पैसे चालू झाले तुमचे?
पीएम सन्मानचे पैसे चालू झाले.
किती किती पैसे पडले?
आम्हाला दीपावलीला भावाला 2000 पडले ते. आता भावाला पण 6000 पडले आणि मला पण 6-6 हजार रुपये पडले.
चालेल चालेल, चला, अभिनंदन तुमचं खूप खूप, तुम्हाला पैसे पडले त्याबद्दल. आणि लोकांना सांगा या गोष्टी की संघटनेचा असा असा फायदा होतो बुवा.
मग मी गावामध्ये भरपूर लोकांना गावामध्ये पण भरपूर लोकांना सांगितलं.
हा, हा.
आणि आता म्हणतो मग इथे आलेलो आहे पारोळ्यामध्ये.
हा, हा.
सुनील अण्णा भेटून घेऊन म्हणतो.
बरं बरं बरं
तुमच्यामुळे आमचं काम झालं नाही ते 2 वर्षापूर्वी म्हणजे 19 वडील वारले.
हा, हा. हा, हा.
त्यानंतर 20 मध्ये आमच्या नावावर वावर झालं, तरी पण पडत नाही होते. 2 वर्ष पडले नाही.
बरं बरं
मागच्या वर्षी झाला, 23 मध्ये पडले म्हणजे पैसे.
बरं बरं बरं
त्याच्यामुळे म्हणतो सुनील दाकडे जाऊन येऊ, सांगून येऊ म्हणतो.
चला.